नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. गरिबांना आणखी 5 वर्ष मोफत रेशन, भाजपचा जाहीरनामा 24 मोदी गॅरंटी, 3 कोटी महिला लखपती बनणार. नेमकी काय बातमी आपण समजून घेऊया. देशाला 2047 पर्यंत विकसित राष्ट्र बनवण्याचा संकल्प करताच केंद्र सरकारने गरिबांसाठी सुरू केलेली मोफत अन्नधान्य योजना पुढील 5 वर्षांसाठी सुरू ठेवण्याची तसेच आणखी 3 कोटी महिलांना लखपती बनवण्याची मोदी गॅरंटी भाजपने रविवारी घोषित केलेल्या जाहीरनाम्यात दिली. भाजपने सर्वच वर्गातील लोकांसाठी मिळून 24 मोदी गॅरंटी दिलेल्या आहेत. मोदींची गॅरंटी आणि विकसित भारत 2047 संकल्पपत्र असे या जाहीरनामाचे शीर्षक आहे. यावरती काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी काय म्हटले बघा. भाजपच्या जाहीरनाम्यात किंवा पंतप्रधानाच्या भाषणातून महागाई आणि बेरोजगारी हे शब्द आलेच नाहीत. लोकांच्या जीवनाशी निगडीत अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर भाजपाला चर्चाही करायची नाही हेच यातून दिसते. मोदी सरकारच्या 24 मोदी गॅरंटी याबाबत तुम्हाला काय वाटते कमेंटद्वारे तुम्ही कळवू शकता. राज्यात 88,000 हेक्टर पिकांची धूळधाण, वादळी पाऊस, गारपिटीची शुक्रवारपर्यंतची स्थिती. विदर्भात 76 हेक्टरचे नुकसान. जिल्हानिहाय नुकसान हेक्टरमध्ये झालेले तुम्ही इथे बघू शकता. गेल्या 10 महिन्यांनी मोडला उष्णतेचा उच्चांक. मार्च ठरला आतापर्यंतचा सर्वाधिक उष्ण महिना. काश्मीरला जाणाऱ्या केळीला सर्वाधिक दर, आवक दर टिकून उत्तरेकडे मागणी कायम. कापसाला मागणीचा आधार, आंतरराष्ट्रीय बाजारात मंदी कायम, देशात भाव स्थिर. काजूबीला प्रति किलो 130 रुपये दर निश्चित. नाफेड NCF करणार 5 लाख टन कांदा खरेदी. उत्पादकांच्या नाराजीवर नवी मात्रा, मे पासून अंमलबजावणी. NCF किंवा नाफेडने 3000 रुपये क्विंटलप्रमाणे कांद्याची खरेदी करायला हवी. केवळ कांदाच नव्हे तर तूर, हरभरा आदी शेतमालाची खरेदीही व्हायला हवी, असे मत शेतकरी प्रतिनिधींनी मांडले. KYC अभावी शेतकऱ्यांचे दुष्काळी अनुदान रखडले. पुणे जिल्ह्यात सर्व्हर डाऊनची अडचण. दुष्काळी अनुदानासाठी सर्व्हर चालत नाही. त्यानुसार वरिष्ठ कार्यालयाला कळवले आहे. त्यानुसार शासन स्तरावर काम सुरू आहे. लवकरच KYC portal सुरू होईल. बाजार शुल्क वसुलीचे बनावट पुस्तक छापून 90 लाखांचा अपहार. नाशिक बाजार समितीतील प्रकार, तक्रार दाखल. विदर्भात पावसाचा अंदाज, उर्वरित राज्यात ऊन उकडा वाढण्याची शक्यता. जुन्नरमध्ये ई पीक पाहणी ॲप बंदमुळे शेतकऱ्यांना मनस्ताप. उन्हाळा सुरू होऊन एक महिना उलटून गेला तरी जुन्नर तालुक्यात ई पीक पाहणी ॲप बंद आहे. ॲप्लिकेशन बंद असल्यामुळे पीक कर्ज, जमीन खरेदी विक्री व इतर शासकीय कामे ठप्प झालेली आहेत. अवकाळीचा धुमाकूळ पश्चिम विदर्भात कायम. मोताळा, मालेगाव, मेहकरमध्ये पिकांचे धुडधान. कानशिवनी, जिल्हा अकोला, शुक्रवार तारीख 12 मध्यरात्री या भागात अवकाळी पावसासह गारपीट झाली. यामध्ये ज्वारीचे पीक पूर्णतः लोडले आहे. गेल्या आठवड्यापासून या भागात अवकाळी पाऊस, वादळ, गारपिटी होत आहे. मात्र शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला कुणालाही वेळ नाही. राजकीय पक्ष प्रचारात गुंतलेले असून शेतकरी संतप्त आहेत. शासनाने आचारसंहितेचे कारण बाजूला सारून शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवावी.
अमरावती जिल्ह्यामध्ये पुन्हा पावसाची हजेरी झाली. यामध्ये संत्र्याच्या 43,000 हेक्टर क्षेत्राचे नुकसान झाले. तसेच मराठवाड्यात 3 दिवसामध्ये 2716 हेक्टर पिकांना दणका असा प्राथमिक अंदाज. अवकाळी पावसाचा जोर मात्र कायम. याचबरोबर खानदेशात 9,000 हेक्टरला फटका. देशामध्ये केळीची अधिक हानी झाली आहे. यावल, जळगाव आदी भागात केळीची मोठी हानी झाली. लहान केळीचे पाने पूर्णतः फाटून नुकसान झाले आहे. तसेच मोठी केळी भुईसपाट झाली. यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. शेतीमालासाठी दीडपट हमीभावाचा कायदा करा. वर्धा येथे राज्यस्तरीय शेतमाल रास्त भाव परिषदेत ठराव. तूर डाळ पोहोचली 200 पार. पाऊस लांबल्यास 225 रुपये किलोवर पोहोचणार. APMCतील दर किलोनुसार तुम्ही इथे बघू शकता. उन्हाळ्यात महागाईचा चटका, डाळी कडधान्याचे दर कडाडले. तुटवडा सुरूच. 3 महिन्यात 3 ते 7% दर वाढले. तसेच आयातही मंदावली. देशांतर्गत कडधान्याचे उत्पादन हे कमी झाले आहे. आयात सुद्धा कमी होत असल्यामुळे दर वाढण्यास सुरुवात झाली आहे. पुढील वर्षभर दरामध्ये तेजी कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई बाजार समितीमधील बाजारभाव प्रति किलोनुसार बघू शकता. ST महामंडळाची सुद्धा 10% हंगामी भाडेवाढ. युवा, महिला, शेतकरी, गरिबांना सशक्त करणार. भाजपचा जाहीरनामा, समान नागरी कायदा लागू करणार. सलमान खानच्या घरावर गोळीबार. लॉरेन्स बिश्नोई गँगने स्वीकारली जबाबदारी. आगामी निवडणुकीबाबत तुमचे मत काय आहे तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवू शकता. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.